नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पद्मश्री लोककवी नामदेव ढसाळ यांच्याबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या सेन्सॉर बोर्डातील सदस्यावर कारवाईची दलित पॅन्थरकडून मागणी. पद्मश्री तथा लोककवी नामदेव ढसाळ यांच्याबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या सेन्सॉर बोर्डातील सदस्यावर कारवाई करण्यात यावी, त्याची हकालपट्टी करण्यात यावी, अशी मागणी दलित पॅन्थरकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक व सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. सेन्सॉर बोर्डातील सदस्यांनी पद्मश्री नामदेव ढसाळ यांचा अपमान केल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. दलित पॅन्थरकडून सर्वत्र आंदोलन करण्यात येत आहे. दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पाराप्पा संभाजी ढावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पाराप्पा ढावरे, भीमशक्ती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे आदींसह पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होते.